ज्ञानोबा माऊली तुकाराम असा नामघोष आणि टाळ मृदुंगाच्या गजरात कागल तालुक्यातील बेलेवाडी मासा इथल्या वारकऱ्यांची दिंडी पंढरपूरला रवाना झाली. आज या दिंडीत कागलच्या शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे काही काळ सहभागी झाले होते. या वैष्णवांच्या चरणी नतमस्तक होत घाटगे यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, तसंच त्यांचे आशीर्वादही घेतले. कागल तालुक्यातील बेलेवाडी मासा इथल्या विठ्ठल रुक्माई पायीदिंडी सोहळा समितीच्या वतीनं सलग 10व्या वर्षी पायीदिंडीचं आयोजन केलंय. या दिंडीत सुमारे 350 स्त्री पुरुष सहभागी झालेत. भक्तिमय वातावरणात या दिंडीचं प्रस्थान पंढरपूरकडे झालं. दरम्यान शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे हसूर खुर्द इथला कार्यक्रम आटोपून कागलकडे जात होते. कापशीजवळ दिंडी पाहून त्यांनी माऊलीच्या पालखीचं दर्शन घेतलं. हातात टाळ घेऊन या वारकऱ्यांसोबत चालत त्यांना शुभेच्छा दिल्या. ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता हे वारकरी आषाढी एकादशी दिवशी आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे रवाना झालेत. दिंडीत महिलांसह युवकांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. या सर्व माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन घाटगे यांनी त्यांचे आशीर्वाद घेतले, तसंच त्यांना शुभेच्छाही दिल्या. यावेळी समितीचे अध्यक्ष शिवाजी पाटील, उपाध्यक्ष भिकाजी केसरकर, दिंडी प्रमुख सदाशिव पाटील, सचिव दत्तात्रय तेली, सहसचिव अशोक पाटील, एकनाथ गोरुले उपस्थित होते.